मराठा समाजाच्या सर्व मागण्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मान्य केल्यानं सोलापूरच्या गवळी वस्ती तालीम संघाच्या वतीनं नवी मुंबईमध्ये जल्लोष करण्यात आला.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आंदोलनाला यश आलं असून मराठा समाजाच्या सर्व मागण्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मान्य केल्यानं मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन स्थगित केलं. दरम्यान सोलापुरातील गवळी वस्ती तालीम संघाच्या वतीनं नवी मुंबईत जल्लोष करण्यात आला. यावेळी पाठिंबा देण्यासाठी तालीम संघाचे संस्थापक महादेव गवळी, महाराष्ट्र भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य हेमंत पिंगळे, श्याम गांगर्डे, लहू गायकवाड, चंद्रकांत पवार, सुनील कदम, राजू गवळी, शेखर कवठेकर, ईश्वर अहिरे, लखन कारंडे, बाळासाहेब घुले, विष्णू जगताप, संतोष मोरे, अरविंद गवळी, संदीप काशीद, बाळू गवळी, दादा गांगर्डे, सूरज काशीद, अजय निंबाळकर, मनोज जगताप, सचिन कदम, प्रशांत भगरे, विजू घुले, अशोक बनसोडे, किरण जाधव, छोटू कदम, मृत्युंजय गवळी, बबलू चटके, गुंडू काळे, गोटू बेंद्रे, सरफराज शेख, गुंडू फुलारी, किरण घुले, गोपाळ यमगर, अमित गवळी, सुजित गांगर्डे, भैया जगताप, अर्जुन बेंद्रे, भोजने, तुळशीदास अवताडे, मुन्ना गोलंदाज, राहुल जगताप, दत्ता भगरे, सतीश मोरे आदींची उपस्थिती होती.